आज रविवार दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी महाड पोलादपूर तालुका मराठा सेवा मंडळ कुळगाव बदलापूर वर्धा यांच्या वर्धापन दिनानिमित्तचं औचित्य साधत समाजातील गुणवंत विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, सेवानिवृत्त यांचा सत्कार समारंभ व स्नेह मेळावा व महिला हळदी कुंकू समारंभ कार्यक्रम म्हस्कर गुप्ते हॉल, बदलापूर व येथे पार पडला. सदर कार्यक्रम अध्यक्ष श्री श्याम उतेकर साहेब, सरचिटणीस अनंत यादव, खजिनदार शिवदास पवार व अन्य कमिटी वतीने नियोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमला रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री लाडके आमदार भरत शेठ गोगावले, मुरबाड विधानसभा आमदार किसन कथोरे, माजी नगर अध्यक्ष बदलापूर, शिवसेना शहर प्रमुख वामन शेठ म्हात्रे व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पडला. महिला हळदी कुंकू संगीत कार्यक्रम, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, सेवानिवृत्त व्यक्तींचा सत्कार व मान्यवर भाषण, सत्कार, स्नेह भोजन करून कार्यक्रम सांगता करण्यात आली. उपाध्यक्ष राजेंद्र महाडिक व संजय पांगरे यांच्या वतीने आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करून कार्याध्यक्ष गजानन गोगावले यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. महाड पोलादपूर तालुका मराठा समाजसेवा मंडळ वतीने वर्षभरात करण्यात आलेला कला, क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात येऊन देणगीदान रूपात करण्यात येणाऱ्या प्रत्येक दानशूर व्यक्तीचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे.